आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रारदार नामे उषाबाई शिवकुमार डोंगरे, वय 30, राहणार बेळकुनी, तालुका औराद, जिल्हा बीदर, सध्या राहणार संत कबीरनगर, कल्पना चौक, उदगीर, जिल्हा लातूर यांनी पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण येथे येऊन तक्रार दिली की त्यांचा मतिमंद मुलगा नामे शुभम शिवकुमार डोंगरे, वय 12, हा दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास संत कबीरनगर, कल्पना चौक, उदगीर येथील घरातून खेळायला जाऊन येतो म्हणून निघून गेला. तो घरी परत आलाच नाही. त्याचा आज पावे तो शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्यामुळे त्यास कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी पळवून नेले आहे. अशा तक्रारीवरून पोस्ट उदगीर ग्रामीण येथे कलम 137(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक बहात्तरे यांनी केला असून मतिमंद अल्पवयीन मुलगा बेपत्ता झाल्यापासून लागलीच माहिती गोळा करून CCTV फुटेजच्या आधारे आणि मल्टीमीडियाच्या माध्यमातून सहाय्यक पोलीस निरीक्षक बहात्तरे आणि त्यांच्या मदतनीस पोलीस नाईक स्वामी यांनी सदर मुलाचा शोध घेतला असता अल्पवयीन मुलगा गुलबर्गा, राज्य कर्नाटक येथे मिळून आला असून सदरील मुलास त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूप देण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस अधीक्षक सोमय मुंढे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री राजकुमार पुजारी यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल बहात्तरे, पोलीस नाईक सिद्धेश्वर स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल नझीर बागवान यांनी केला आहे. Live Maharashtra Police Times news चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी यादुल डांगे.
कशा पद्धतीने शोधला?
8 तारखेला आमच्याकडे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला यातील फिर्यादी आल्या. त्यांनी सांगितले की एक मुलगा दररोज त्यांच्या घरी नेहमी येत होता, परंतु त्या दिवशी तो आला नाही. कदाचित तो गल्लीमध्ये इकडे तिकडे गेला असेल त्यांना वाटलं. तो त्यांनी सांगितले की आम्हाला तो मतिमंद आहे आणि त्याला बोलता येत नाही, व्यवस्थित करता येत नाही. लगेच आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला 137 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करून घेतला आणि सदरचा तपास आम्ही सपोनी विशाल बहात्रे यांच्याकडे दिला. विशाल बहात्रे यांनी लगेच त्याच्यामध्ये ज्या भाग होता त्याच्यामध्ये CCTV कॅमेरे त्यांनी चेक केले. 8 तारखेचा गुन्हा होता. त्यांनी याच्यामध्ये मीडियाचा वापर केला, व्हॉट्सअप संदेश तयार केले, फेसबुकला टाकलं आणि त्याचबरोबर त्यांनी त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर जे दिले होते त्याच्यामध्ये माझं राजकुमार पुजारी यांचं नाव आणि विशाल बहात्रे यांचं एक नाव होतं. तर त्या दृष्टीनं तपास करत असताना विशाल बहात्रे यांनी प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक ह्याचा त्यांनी शोध छडा लावला आणि त्यांना कळालं की सदरचा मुलगा हा CCTV कॅमेऱ्याच्या सहाय्याने तो रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने संध्याकाळपर्यंत पुन्हा त्यांनी तपासाची चक्रे फिरवत असतानाच आम्हाला असं कळलं की तो मुलगा जो आहे 13 तारखेच्या संध्याकाळी तो गुलबर्गा येथील बाल सुरक्षागृहामध्ये आहे.
आणि त्या दृष्टीनं आम्ही त्याच्या मातेला, विशाल बहात्रे साहेब यांनाही समजलं आणि सदरचा मुलगा मिळून आल्याचे एक वेगळंच समाधान प्राप्त झालं. विशाल बहात्रे साहेब, त्यांच्यासोबतचे हवालदार स्वामी आणि त्यांची टीम ही गुलबर्ग्याला गेली आणि तो मुलगा एकदम कायदेशीर कारवाई करून ताब्यामध्ये घेण्यात आलं. त्यांची आई जी आहे ती आता अतिशय खुश आहे. आम्हालाही, पोलिसांनाही समाधान आहे की सदरचा मतिमंद मुलगा जर आता मिळाला नसता तर कधीच मिळाला नसता, कारण सदर मुलाला बोलताही येत नव्हतं आणि तो मतिमंद होता. त्यामुळं एक वेगळं समाधान आम्हाला वाटत आहे आणि विशाल बहात्रे साहेब आणि त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. जय हिंद.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल बहात्तरे, पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण. 8 तारखेला शुभम नावाचा मुलगा हरवला म्हणून उषाबाई यांनी तक्रार दिली होती. त्याबाबत आम्ही प्रथम सर्व जिल्ह्याला मॅसेज केला. मॅसेज केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी परत त्याचा शोध वगैरे घेतला. त्याबाबत मग त्याच्यानंतर आम्ही मीडियाला, स्पेशली मीडियामध्ये त्या गोष्टी टाकल्यात की हा हरवलेला आहे आणि जर शोधून मिळून आलास तर आम्हाला हे करावे म्हणून. इथंच नाही तर पूर्ण राज्याच्या मीडियामध्ये मी हे यांचा हरवलेला मिसिंग रिपोर्ट प्रसारित केला होता. त्यानंतर आम्हाला 13 तारखेला मी सगळ्या इथं CCTV footage check केलेले आहेत. तर आम्हाला या ठिकाणी CCTV फुटेजच्या ठिकाणी फक्त एक क्लू भेटला होता की मुलगा हा त्या ट्रॅव्हल्स पॉईंटवर आलेला आहे म्हणून. मग ते CCTV footage check करत करत आम्ही हरिओम पार्किंग, सिग्नेचर, त्याचं मैत्री बार, एक सिमेंटचं दुकान आहे, होंडा शोरूम आहे, त्याच्या पाठीमागं आणि पांडेचं घर आहे, या ठिकाणी पूर्ण त्यांचा शोध घेतला. तर फुटेजमध्ये थोडा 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 एक एक सेकंदासाठी, दोन दोन सेकंदासाठी तो दिसला. त्यानंतर तो रेल्वेच्या ट्रॅकनी पळून गेला, म्हणजे रेल्वे ट्रॅकवर पळाला. त्याच्यानंतर आम्ही मग रेल्वे पोलीस, GRP यांना पण माहिती दिली. त्या दिली असता आम्हाला तिथून माहिती समजली आहे की सदरचा मुलगा चिल्ड्रन होम गुलबर्गा इथे आहे व त्याच संध्याकाळी तिथल्या लोकांनी पण आम्हाला फोन करून सांगितलं की हा मुलगा आमच्या इथं सुखरूप आहे म्हणून. आम्ही त्यांच्या आईला पहिले फोटो पाठवून व्हेरीफाय केला. आई ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस आम्ही सदर मुलाला घेण्यासाठी गेलो आहे आणि सर्व माननीय पोलीस साहेब यांच्या मार्गदर्शनात तसेच इथल्या स्टाफ, पूर्ण स्टाफनीसुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. मुलगा शोध करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम हे मीडियाने केलेलं आहे. मीडियामार्फतीनंच आम्हाला तो मुलगा भेटलेला आहे. त्याकरता मी मीडियांचे पण आभार मानतो आहे. धन्यवाद.
उषा शिवकुमार डोंगरे. शुभम माझा मुलगा इथून कबीरनगरातून बाहेर फिरायला म्हणून गेला होता.
सकाळी 9 वाजता आम्ही कुठंतरी बाहेर असंच फिरायला गेला आहे, संध्याकाळी येईल लेकरू असं म्हणून आम्ही चूप बसलो. नंतर काही लेकरू घरी आलं नाही. 9, 9:30ला आम्ही तिकडे बघ इकडे बघ समध्या रस्त्यानं बघत फिरलो. लेकरू का घरी येणार म्हणलो. रात्र भर रडलो रडलो थांबलो तसंच. पण सकाळी बी रडलो, आम्हाला लेकरू कुठंच भेटाय नाही. मग कंप्लेंट दिलो आम्ही सकाळी येऊन इथं 9 तारखेला पोलीस स्टेशनमध्ये, ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट दिलो. नंतर शोध चिमेगावला हायच म्हणाले, ह्या रस्त्याला गेलेच, आम्ही इथं बघितलावच म्हणाले. आणि आम्ही समधीकडे चौकशी केलो पण आम्हाला त्यानं दिसला नाही. शेवटी सर कॅमेरे हे ते करून समधी चौकशी करून आम्हाला सर शोध काढून दिले आमच्या हातात.
कुठे सापडला?
गुलबर्गा इथे. सर आम्हाला आणून दिले म्हणून आम्ही सरचे आभार मानतो. धन्यवाद.